एक आहे की मी मागे सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की तिकिटासाठी माझा आग्रह नव्हता, मला तिकीट द्या, मागणी सुद्धा नव्हती. परंतु महायुतीची ही चर्चा दिल्लीमध्ये झाली तिथल्या वरिष्ठ नेत्यांबरोबर सगळ्यांची, आणि महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जागांच्या बाबतीमध्ये कोण उमेदवार, कुठली जागा कुणाला द्यायची, या संदर्भातली जेव्हा चर्चा झाली त्यावेळेला अचानक माझं नाव पुढे आलं आणि सांगितलं की हे भुजबळांनी नाशिकला उभं राहावं. याची काही कल्पना आम्हाला सुद्धा नव्हती. होळीच्या दिवशी आम्ही इकडे यायला निघालो होळीसाठी म्हणून मुंबईवरून नाशिकला, अर्ध्या वाटेतूनच आम्ही परत गेलो बोलवलं म्हणून, आणि त्यांनी सांगितलं की असं असं जे आहे ठरलेलं आहे आणि ते वरिष्ठ पातळीवर ठरलेलं आहे. तर मी म्हटलं मला एक दिवशी विचार करू द्या, तर सांगतो. आणि बराच विचार केल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी आमच्या एक अजितदादा, प्रफुल्ल पटेल या सगळ्यांना सांगितलं. त्या अगोदर मी फडणवीस यांच्याबरोबर सुद्धा चर्चा केली की बा काय आहे, खरं आहे का असं काय? म्हणाले हो खरं आहे. तिथे अशी चर्चा झाली आणि त्याप्रमाणे वरिष्ठांकडून सुद्धा असा प्रस्ताव आला, तो त्यामुळे तुम्हाला उभं राहावं लागेल, ठीक आहे. आणि मग आम्ही जे आहे चाचपणी तोपर्यंत कोणाला सांगितलं नाही तुम्हाला, परंतु मग काय आहे की त्याला उभं राहायचं 2-4-5 महिन्यापासून प्रयत्न करेल ना. अचानक हे नाव पुढे आल्यानंतर मी ताबडतोब आलो, काही लोकांची चर्चा सुरू झाली आणि त्यावेळेला जो आहे ही गोष्ट बाहेर गेली, मीडियामध्ये गेली आणि त्यामुळे नाशिक पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलं. आता त्यानंतर असं जे काही दिसतं आहे मीडियाच्या माध्यमातून, इथले जे स्थानिक आमचे जे जे आता खासदार आहेत शिंदे गटाचे हेमंत गोडसे यांनी फार लावून धरलेले आग्रह आहे, त्यामुळे तिथे काही चर्चा सुरू आहे. माझ्यापुरतं मी हेच सांगेन की जो निर्णय ते देतील तो मला मान्य आहे आणि महायुतीसाठी आम्ही सगळे एकजुटीने काम करतो. आता काय चर्चा असेल तर त्यांनी तो प्रश्न सोडवा.